जेव्हा एखाद्या मुलाच्या आयुष्यात गर्लफ्रेंड आणि गर्ल बेस्ट फ्रेंड दोघेही असतात, तेव्हा कोणाचा प्रभाव जास्त असतो हा मोठा प्रश्न निर्माण होतो. दोघींची भूमिका वेगळी असते, पण अनेकदा हा संघर्ष होतोच. गर्लफ्रेंड ही प्रेमाची भावना असते. तिच्याशी तो भावनिकरित्या जवळ असतो. ती त्याच्यासोबत भविष्याची स्वप्नही बघते. त्याच्यासोबत वेळ घालवायला तिला आवडतं आणि त्याला तिच्यासोबत जास्त जबाबदारी वाटते. तिच्यासोबत वेळ घालवताना तो वेगळ्या विश्वात असतो, जिथे त्याला तिच्या भावना जपाव्या लागतात आणि तिच्या अपेक्षा पूर्णही कराव्या लागतात. या उलट गर्ल बेस्ट फ्रेंड ही एक वेगळीच गोष्ट असते. तिच्यासोबत त्याला मोकळेपणाने बोलता येतं, कोणत्याही गोष्टीचा ताण न घेता वेळ घालवता येतो. ती त्याला चिडवू शकते, त्याच्या मूड स्विंग्सला समजू शकते आणि त्याच्या प्रत्येक वेडपट गोष्टींना सपोर्टही करू शकते. तिला त्याच्या रिलेशनशिप ड्रामामध्ये रस असतो, पण त्याचवेळी ती त्याला त्याच्या चुकांवर टोमणेही मारू शकते. तिच्यासमोर तो कोणताही अभिनय न करता स्वतःला जसा आहे तसा मांडूही शकतो. पण मुलांसाठी मोठी अडचण तेव्हा निर्माण होते जेव्हा गर्लफ्रेंड आणि गर्ल बेस्ट फ्रेंड एकमेकांना सहन करू शकत नाहीत. गर्लफ्रेंडला वाटतं की तिच्या बॉयफ्रेंडची बेस्ट फ्रेंड त्याच्या जास्त जवळ आहे, तर बेस्ट फ्रेंडला वाटतं की गर्लफ्रेंडमुळे त्यांचं नातं बदलत चाललंय. यात मुलगा कोणाला जास्त प्राधान्य द्यायचं, कोणाच्या बाजूने उभं राहायचं हे ठरवण्यात गोंधळतो. पण शेवटी हे सगळं त्या नात्याच्या स्थिरतेवर आणि समजूतदारीवर अवलंबून असतं. जर गर्लफ्रेंड आणि गर्ल बेस्ट फ्रेंड दोघेही परस्परांचा आदर करत असतील तर मुलांच्या आयुष्यात दोघांचीही महत्त्वता राहू शकते. पण जर कोणीतरी इगोमध्ये असेल, समजून घेण्याची वृत्ती नसेल, तर मुलाला शेवटी निर्णय द्यावाच लागतो, हृदयाच्या जवळ असलेली गर्लफ्रेंड की मनमोकळ्या गप्पांसाठी असलेली गर्ल बेस्ट फ्रेंड. म्हणूनच कोण जास्त महत्त्वाची हे सांगणं कठीण असतं. कधी गर्लफ्रेंड सर्व काही बनते तर कधी बेस्ट फ्रेंड खरंच साथ देते. पण योग्य तो समतोल साधला तर दोघींनीही मुलांच्या आयुष्यात स्वतःचं खास स्थान कायम ठेवू शकतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.